ही दुसरी बस आहे, तिचा टायर फुटलेला आहे गाईज. क्वालिटी चेक, पैसे दिले, पूर्ण याची हवाच गेलेली आहे. Welcome back to my channel guys, ज्याचं नाव आहे engineer vlogger. आणि आज आम्ही चाललो आहे म्हसा यात्रेला. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला बघायला भेटेल आम्ही किती मस्ती करतोय ते. तर चला, आम्ही डोंबिवलीवरून निघालेलो आहेत. आता आता ऑटो पकडण्यासाठी चाललेलो आहेत. तर गाईज आम्हाला ऑटो भेटलेला आहे. आता आम्ही निघालो आहोत डोंबिवलीवरून. गाईज आम्हाला कल्याणवरून बस भेटलेली आहे, म्हसा यात्रा आहे, डायरेक्ट म्हसा यात्रा. चला तर गाईज आम्ही आलो आता कल्याण बस स्टेशनला. आम्हाला भेटले आहे म्हसा बस डायरेक्ट. खूप मोठी लाईन लागली आहे बाहेर, म्हणून केळी खातो आम्ही. तिकीट काढलेलं आहे आम्ही म्हस्यासाठी. दोन लेडीज आणि दोन जेंट्स झालेले आमचे दोनशे चौदा रुपये. आमच्या बसचा टायरच फुटलेला आहे. क्या से क्या हो गया. गाईज आमची बस पंक्चर झाली होती, दुसऱ्या बसमध्ये बसलो आम्ही. आम्ही आलो मुरबाड बस स्टँडला. आता आता म्हशासाठी आम्हाला बस पकडायला लागेल. म्हसा बस लागलेली आहे, आता आम्ही चाललोय म्हशाला. या बसचा सुद्धा टायर फुटलेला आहे, आता आम्ही चाललोय. ही दुसरी बस आहे, तिचा टायर फुटलेला आहे गाईज. ही आहे तिसरी बस. चला चला लवकर.
थांबा थांबा एक मिनिट, आता सगळ्याची तिकीट बघून गाडी हलवतो.
आम्ही पोहोचलो आहेत म्हशाच्या यात्रेमध्ये. पब्लिक बघू शकता. आता आताच एवढ्यात आम्ही बसमध्ये उतरलेलो आहोत आणि चाललो आहोत म्हशाच्या यात्रेच्या दिशेने. आणि बस बघू शकता, खूपच प्रमाणात बस ठेवल्या आहेत. महामंडळाच्या बस इथे लागलेल्या असतात. इथे काही गर्दी वाटत नाही काहीच. तुम्हाला थोड्या आतमध्ये जाऊन दाखवतो. गाईज आम्ही यात्रेमध्ये आलो आहेत, बघू शकता. I love Mhasa. इथे काहीतरी झालेलं आहे पोलिसांचं. चपलांचे स्टॉल लागलेले आहे, सेल लागलेले आहे, एकशे साठला जोडी. काही इथे ब्लँकेटचं दुकान आहे, खूप छान पद्धत. दोनशे रुपयाला एकच भाव आहे. गरमागरम शेंगा उकडले आहेत. कितीला आहे?
शंभरला अर्धा किलो, पन्नासला पाव.
गाईचो वाघ बघा किती मोठा आहे. बापरे, साप बघा कसं लटकले तिथं. <laughs> खाईल तुला, पल तिथून. खूप छान प्रकारे स्पायडरमॅन लटकलेला आहे.
या दोनशे ला सेल लावले बघा, दोनशे दोनशे दोनशे.
चोरांपासून सावधान. खूप छान प्रकारे ते बनलेले. चाचा चाचा बोलत आहेत लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला.
हा,
गाईज,
लाईक करा, क्लिक करा.
चाचा बोलो लाईक करो.
हा, लवकर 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 या, अजून आठ दिवस आहे, रविवारपर्यंत आहे.
अजून अजून आठ नऊ दिवस यात्रा आहे. तर चाचांचं दुकान आहे इथे, बघू शकता.
त्याचे समाचार घेतो. बहुत नुकसान झालं ते,
यांचं खूपच नुकसान झालेलं आहे.
बहुत नुकसान झाला ते.
तुम्ही या आणि खरेदी करा आपल्या माणसाकडून.
खरेदी करा आमच्या आम्हाला मसामध्ये मसामध्ये आले आमच्या तो बहुत नुकसान होतंय.
बघू शकता इथे दुकान आहे म्हशामध्ये. त्यांचं असं म्हणणं आहे की खूपच नुकसान झालेलं आहे त्यांचं.
हा, ते भावामध्ये जगाचे भाव लय जाम आहे ते भाऊ इकडे. जगाचे भाडा पण नाही निघलात आमच्या, निघाला बहुत लय भाडा ते.
भाडा पण नाही निघाला तुमचा? अरे बापरे, किती भाडं आहे इथे?
ते पंचवीस हजारला भाडा आहे दहा फीटला.
पंचवीस हजार दिवस, एका दिवसाचा?
ते नाही, ते दहा दिवस पंचवीस हजार.
दहा दिवसाचा पंचवीस हजार. मग निघेल ना मग, अजून आहे ना मग यात्रा.
ते आता पब्लिकच नाही येते तिकडे.
पब्लिक नाही,
पब्लिकला बोला इकडे या, दर्शन करा.
ती बघा ना काय पब्लिक ही बघा, ती येत नाही का इकडे?
येते नाही तर ते वरती नाही तर खालीच पब्लिक राहते जास्त.
अरे बापरे, ओके. तर आम्ही आलो आता इथे कपांचं दुकान खूप छान प्रकारे लागलेलं आहे. साठ रुपयाला एक मग. खूप व्हरायटीचे कप तुम्हाला इथे भेटतील, ग्लास भेटतील. दुर्गा, यांची थोडीशी प्राइस सांग काय आहे? नाही माहिती तुला? एकशे साठ रुपयाला सहा पीस ग्लासांचे. अरे सॉरी, एकशे पन्नास रुपयाला सहा पीस भेटतील इथे. काय म्हशाच्या यात्रेमध्ये आले की पोपेंडे वाजवण्याची मजाच काही वेगळी असते.
तोच मस्त हॉटेल.
वाव, छान प्रकारे अशा टोपल्या तुम्हाला घ्यायच्या असतील तर या म्हशाच्या यात्रेला. तर काहीच खूप छान प्रकारे असं मार्केट भरलेलं आहे. ब्लँकेट घ्यायला तुम्ही इथे येऊ शकता. आणि तुम्हाला जर पोपेंडे घ्यायचे असेल तर इथे या. आजी विकत आहे काही चणा म्हणा. काहीच गर्दी बघू शकता. म्हशाच्या यात्रेला लोक स्वेटर घेण्यासाठी येतात, ब्लँकेट घेण्यासाठी येतात. तर ब्लँकेटांचं दुकान बघू शकता. खूपच छान प्रकारे ब्लँकेट असं. आम्ही चालू आहे आता मंदिरामध्ये. चल रे. काही आपण पोचलो मंदिराजवळ.
गाईज, आम्ही पेढे घ्यायला आलोय आता. गाईज, आम्ही आलो आलोय आता खांबलिंगेश्वराचं दर्शन घेण्यासाठी. काय तिथे देणगी दिलेली आहे लोकांनी, ट्रान्सपरंट ठेवलेले आहे. इथे नारळ फोडण्यासाठी जागा आहे.
देखो भी तू एक आने का चम्मच नीचे डालने का. हाँ बाबू, चम्मच नीचे टाकने का.
आजींनी घरगुती मिरगुटी आणलेल्या आहेत विकायला.
पाण्यात बसा फक्त सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये.
सत्तर रुपये पाळण्यामध्ये बसण्याचे.
मोदका गोवा फक्त पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये. चला चला, मोदका गोवा फक्त पन्नास रुपये. ऑफर लागली, ऑफर लागली. मोदका गोवा फक्त पन्नास रुपये.
बाबा, एकट्यासाठी पूर्ण राईड काढलेले आहे, एमर्जन्सी राईड काढलेले आहे एकट्यासाठी.
Hours later.
सजनी मसे गावाला पाण्यात बसायचं हाय रे. आग चल चल ग सजनी मसे गावाला पाणी.
गाईज, आम्ही समुद्रामध्ये आलेलो आहोत. फिरवणार आहे जोरात, फिरव जोरात. अरे, भेटते का एंट्री? नाही का?
ते नाही मिले का? दादाने एंट्री दिलेली आहे. Thank you दादा. पूर्ण झालेले आहे. एंट्री भेटलेले आहे. दुर्गा खूप खुश झालेले आहे. मजा आहे का काय म्हसाच्या यात्रेमध्ये? ए दुर्गाने छोटेपणी ही मजा केली नाही म्हणून ते आता आले मजा करायला. दुर्गासन बसल्यामुळे पूर्ण याची हवाच गेलेली आहे. तुला घसरगुंडीमध्ये कसा वाटला? त्यांची वाट लावली बघ तू किती. सगळ्या मानास टाकले त्यांनी खाली बघ, सगळ्या मानास टाकले. शी. मौत का कुवा बघण्यासाठी आलेलो आहेत आम्ही. उसाचा ताजा ताजा रस. म्हसाच्या यात्रेमध्ये चोवीस तास ड्युटी बजावताना पोलीस दिसत आहेत. काही टिकल्या बघू शकता, वजनावर भेटतात असं वाटतं इथे. दादा बोलतोय लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या. बघू शकता गोंगड्या घेऊन सर्वजण चालले आहेत, ब्लँकेट घेऊन. म्हशाच्या जत्रेची खरेदी तुम्ही बघू शकता.
तुला घ्यायचं नव्हतं ना खरं?
नाही का अंगाल? अरे बाबा, एक कर ना एक वेळा, एक अरे कर ना एक वेळा कर ना. दुर्गाच्या आवडीचं थोडस खट्टा मिठा खायला आलो आम्ही. बोर, चिंच दुर्गाने घेतलेलं आहे. Target achieve.
आणि मग सर्व भाविकांचे पोलीस प्रशासनाच्या वतीने मुरबाड पोलीस स्टेशनच्या वतीने हार्दिक हार्दिक सरसे स्वागत.
काही सेल लागला इथे, वीस रुपयाला काही पण घ्या. शूज पण बघू शकता कशा प्रकारचे. नायट्रो वेगळीच कंपनी आहे, पहिल्यांदा ऐकतोय. घ्यायचेत का रे? इथे माईकचं दुकान आहे, तिथे आम्ही आता माईक घ्यायला आलेलो आहे. सर्व ऍक्सेसरीज इथं मिळू शकतात तुम्हाला.
पोरं कुठे?
आम्हाला मामा भेटलेले आहेत. आम कुठे गेलेत?
तो पप्पाच गेलाय. आणि दाल भात खायला का मटण खायला का?
काय? अरे फ्राईड राईस घेतलेला आहे दुर्गाने. गाईज आता एवढ्यात आम्ही नाश्ता केलेला आहे हर्षद वडापाव आणि चायनीज कॉर्नरमध्ये. गर्दी थोडी वाढलेली आहे. तर गाईज बघू शकता हा बैल बाजाराकडे जाणार रस्ता आहे. इथनं तुम्ही बैल बाजाराकडे जाऊ शकता. थोड्या टायमात मी तुम्हाला गेल्यावर दाखवतो की बैल बाजारमध्ये काय बघायला भेटते आपल्याला. कितने काय आहे गाईज? अठ्ठावीसशेचा ब्लँकेट बघू शकता, थोडी पण थंडी वाजणार नाही. बघितलं,
दोनों तरफ एक सरीका है.
दोन्ही बाजूला एकदम जाड आहे. गाईज ह्या हत्याराचं नाव काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. मला एकशे साठ रुपये पैसे दिलेत गाईज. आजी असं
काय घेशील काय घेशील?
तुमचं कोणतं दुकान आहे दादा?
तवेच आहे.
कसे दिले तवे?
आहे चारशे पाचशे.
कुठून आलात तुम्ही?
कोल्हापूर.
कोल्हापूरहून आलात काय? ओके ठीक आहे चालेल. दादा कोल्हापूरहून आले. तुमचं कोणतं आहे?
आमच्या गावाला येरमाळा.
येरमाळ्याला.
येरमाळा.
मावशी येरमाळ्यावरून आलेले आहेत. तुमचं कोणतं दुकान आहे?
इंस्टा व्हिडिओ कॉल आहे काय?
हां ते तुमचं दुकान आहे. अच्छा, मावशीचं दुकान बघू शकता. इथे बैल बाजाराच्या बाजूला दुकान आहे, तर तुम्ही येऊ शकता इथे आणि
साहेबांचं हॉटेल आहे आतमध्ये.
इथे तुम्ही सर्व अवजारे घेऊ शकता. आणि या दादांचं मोठं हॉटेल आहे इथे बैल बाजाराच्या बाजूलाच. तिथे काय काय मिळेल तुमच्या हॉटेलमध्ये?
सगळा मटन, चिकन, कोदडी.
तर गाईस तुम्ही बघू शकता फेमस कालू खानावलवाले, बैल बाजाराच्या बाजूलाच त्यांचं हॉटेल आहे, बघू शकता. आणि ते बघू शकता तुम्ही ते गावरान कोंबडे आणि ते लावरे आहेत, बघू शकता कोंबडे आणि इथं लावरे आहेत मोठ्या प्रमाणात. इथे काय काय भेटतं बघा,
सुरमई, वाम, पापलेट,
चिकन थाली, मच्छी थाली, सुरमई थाली, भाकरी, चपाती, गावरान कोंबडा बाराशे रुपये. तुम्ही कुठून आला दादा? तुम्ही आहेत कुठले?
जायगाव.
जायगावचे आहेत तुम्ही? ओके, दादा जायगावचे आहेत आणि त्यांनी इथे मोठ्या प्रमाणात तीस वर्षांपासून त्यांचं हॉटेल आहे इथे.
प्रदीप बेरे.
प्रदीप भेरे, ओके. बघू शकता प्रदीप दादांचं हॉटेल.
गाईज, आम्ही आलो इथे आता टोपल्या भेटतात इथे खूप रंगीत रंगीत प्रकारच्या. दादांचं शॉप सुद्धा बैल बाजारच्या बाजूलाच आहे इथे.
बैल नाही ते, ती गाडी आहे.
खूप छान प्रकारे लाटणे, रवी, पाट तुम्हाला इथे भेटतील. कसे दादा?
जायचं बोल.
पन्नास रुपये. तुम्ही कुठून आला दादा?
आम्ही टोकावडा.
टोकावड्याचे आलेत. बघू शकता गाईस,
आमचा लाईव्ह करणं माझी पण कर.
काका टोकावड्याहून आलेले आहेत. आणि काका तुम्ही कुठून आलेत?
माझी डोंबिवली.
डोंबिवलीहून आलेले आहेत. आम्ही सुद्धा
वीस वीस रुपयाचं भेटायचं ते पन्नास पन्नास रुपये म्हणतात.
बघू शकता काका डोंबिवली डोंबिवलीवरून आलेले आहेत आणि आम्ही सुद्धा डोंबिवलीवरून आलेले आहेत.
असं थोडं आहे. अरे वीस वीस रुपयाला भेटतं, तुम्ही पन्नास पन्नास सांगता. एवढा भाव आहे का? काय ना काय तुम्ही करता. अरे वीस वीस रुपयाला भेटतात, पन्नास पन्नास सांगता. अरे.
Mini version mini version of बाज, बाजाचा मिनी व्हर्जन बघू शकता गाईज. बॅटिंगचा बाजार भरलाय, खूप बॅटी आले. तर गाईज बघू शकता क्वालिटी चेक बघू शकता. दादांचं पट्ट्याचं शॉप आहे. दादा काय प्राइस दिले? शंभर रुपयाला एक, शंभर रुपयाला एक पट्टा गाईज. बघू शकता बैल बाजारच्या बाजूला दादांचं दुकान आहे. जाम पट्टे आणले दादांनी. तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. आणि आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. दादा सांगा चॅनलला सबस्क्राईब करा, सांगा ना चॅनलला सबस्क्राईब.
हा चांगलीच आहे दादा.
सांगलीच आहे दादा, सांगलीवरून आलेले आहेत. आणि खूप
चॅनल को सबस्क्राईब करो अँड लाईक करो.
बघा दादा सांगत आहे चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. जयश्री आलेले आहे, तुम्ही तिला खूप मिस करत होता ब्लॉगमध्ये, अखेर ती आलेली आहे. <laughs> आम्ही आलो आता बैल बाजारमध्ये. येत आहेत.
बैलांच्या गलत घालायचं
तर काय तुम्ही बघू शकता बैल कशा प्रकारे इथे दिसत आहे तुम्हाला. आणि मोठ्या प्रमाणात बैलांची विक्री झालेली आहे. प्राइस किंमत काय? किंमत
तुम्ही बघायचे फक्त वाचलं ना
बारा हजार. कुठून आले तुम्ही?
नाही आला कोणी.
देवपाडे आलेत, नेरळवरून. ओके, बघू शकता गाईच कशा प्रकारे बैल आहेत. आम्ही शहापूरचे.
ही बैल नाही, हो बैल बारा हजार.
हां हा बारा हजारला आहे का? हा बारा हजारला आहे.
हे पंचावन्नला जोडली, पंचावन्न हजार ही वाईट आणि तो
हां कोणती? पंचावन्न हजारला जोडी कशी असेल?
जोडी.
दोघांची पंचावन्नला कशी काय असेल दोघांची जोडी? जास्त असेल ना?
नाही आता बाजार पडलाय त्याच्यामुळं कमी असं झालंय, बाकी दुसरं काय नाही.
कमी झाले काय? हा बघा, तुझं नाव काय?
अर्जुन जेवण तुटले.
तू कुठला आहे?
हा वंदरवाडा, वंदरवाडा,
हा वंदरवाडला. कुठला वंदरवाडा मध्ये?
नेरळ नेरळ
मेर वंदरवाडा.
नेरळचा आहे काय? अच्छा बघा, हा सुद्धा घेऊन आले त्यांची बैलजोडी. तुमची कोणती बैलजोडी? ती तुमचीच आहेत का सगळे?
आमचा हा बैल आहे.
अच्छा, त्यांची ही बैलजोडी आहे.
चल माग. अरे गुतलाय बघ ना बैल कसा तुझ्या मानवरती करील.
याची प्राइस काय?
तीस हजार.
याची तीस हजार.
एवढं आलंच का?
अंग दुखतं ना माझा.
अंग दुखतं तुझा. याची प्राइस तीस हजार आहे गाईज. आणि त्याची तो कोणाचा आहे?
तो विकत घेतलाय.
तो नाही, तो दुसऱ्यांचा आहे.
तू घेतलेला आहे काय? तर गाईज हा विकत घेतलेला बैल आहे.
करण वरचा म्हणजे विचार कर ना किती वर.
ताईने आमची तिकीट काढलेले आहेत सर्वजणांची. एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर एकोणीसशे ऐंशी. तर गाईज आम्ही चाललो आहेत आता होडीमध्ये बसायला, सर्वात उंच. गाईज सर्वात टॉपला आलेलो आहे मी बसण्यासाठी. आमचे भाऊजी घाबरलेले आहेत आणि एमर्जन्सी स्टॉप करायला सांगितलेलं आहे भाऊजींनी, असं वाटतंय आम्हाला. समोर समोर का? तर गाईज आमचा साईबाबा मोबाईल आमचा दादा आम्हाला भेटलेला आहे ब्लॉग मध्ये म्हशाच्या यात्रेला, बघू शकता.
मित्रांनो, साईबाबा मोबाईलला फॉलो करा.
गाईज संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेसहा आणि आम्ही अजून यात्रेमध्येच आहोत. तर बघू शकता गर्दी वाढलेली आहे. नाईटला खूप गर्दी असते गाईज. दीडशे रुपयाला एक टोपली आम्हाला पडलेलं आहे. दाखव का घेऊन कशी घेऊन डोक्यावर घे. गाईज दीडशे रुपयाला एक टोपली, तीनशे रुपयाला जोडी. चालेल. म्हशाच्या जत्रेमध्ये उंट सफारी बघू शकता गाईज तुम्ही.
गाईज, आम्ही नाश्ता करायला आलेलो होता. मंचुरियन घेतले आहेत, वडापाव घेतले आहेत.
माझे
बघ लगेच कशी ऍक्शन दाखवली. <laughs> काही संध्याकाळ झालेली आहे आणि यात्रा बघू शकता किती छान प्रकारे दृश्य दिसत आहे यात्रेचं. सेल दिसला का या दोघी जणी नुसत्या सेल मध्येच जातात बघायला. सेल लागला हे वीस रुपयाला. चाचा हसत आहेत. घर संसार वीस रुपयाला सेल लागला आहे काहीच. कोणती वस्तू घ्या, हात घ्या वीस रुपये, रवी घ्या वीस रुपये. हे काय रे ते क्लीनर, क्लीनर घ्या वीस रुपये.
बॉटल क्लीनर,
हे काय ते या कोणतं याला वायपर घ्या वीस रुपये.
वायपर.
काय अजून वाडगा घ्या वीस रुपये, छोटा डब्बा घ्या वीस रुपये. पण सगळं दाखवतो. ब्रश घ्या वीस रुपये, डब्बा घ्या वीस रुपये, मोदकांचा साचा घ्या वीस रुपये, रांगोळीचा साचा घ्या वीस रुपये, आरसा घ्या वीस रुपये. वीस रुपयाला एक पीस. सी सी टी व्हीच्या निर निगराणीत आहात. सुपली घ्या वीस रुपये. गाईस तुम्ही इथे नक्की विजिट देऊ शकता आणि सर्व वीस रुपयाला आहे इथे, म्हणून सर्वजण वीस रुपये बघून सर्वजण आलेले आहेत वीस रुपयाची वस्तू घेण्यासाठी.
<laughs> असं करतोस ना तुम्हाला.
गाईस बघू शकता जयश्रीने भाऊजींकडे कशा प्रकारे साहित्य दिलंय ठेवायला. काय अवस्था झाली भाऊजींची, काय अवस्था झाली बघू शकता. काय असा जर कोणी नेला उचलून मागच्या मागे जर काढून नेला असा तर केवढ्याला पडेल ते. इथे आहे बैलांची जोडी, बैल जोडी, पाटलांचा बैलगाडा आहे. हा काय घेतलंय ते?
हे बघ मी काय घेतला.
अरे बापरे खतरनाक रे. दुकाने घेतलेले आहेत टोपल्या, अजून ग्लास आणि लाटणं.
ठीक आहे दादा.
तुम्ही काय घेतलेलं आहे? काय बापरे खतरनाक.
पूर्ण बॅग भरलेली.
संपूर्ण बॅग भरलेलं आहे, बॅट आणि अजून बॅगेत काहीतरी असेल माहिती नाही मला.
मला विचार.
करण, तू काय घेतलेलं आहेस?
मी एवढं आणि बॅग पण भरली माझी.
काय काय आहे त्याच्यामध्ये सांग बरं थोडा. तुला यात्रा कशी वाटली म्हशाची?
आज मला मज्जा आली. ठुण्याच्या यात्रेपेक्षा मला म्हशाच्या यात्रेमध्ये जास्त मजा आली. ती बोलते की तू कोणत्याच पालण्यात नाही बसवला, आपणच खर्च करून पालण्यात बसलो.
अरे मी खर्च केलाय सगळा,
हा, उल
खर्च मी केलाय.
माझ्या
सांग, खर्च मी केलेला आहे सगळा,
उलट याला पण आम्ही पालण्यामध्ये बसवलं आमच्या पैशांनी.
खर्च मी केलेला आहे सगळा.
पैसे सगळे हिने दिले.
चला बत्तीस पंच्याण्णव मुरबाड, मुरबाड साठी गाडी मार्गस्थ होत आहे.
बाय बाय कर ना.
बत्तीस पंच्याण्णव मुरबाड.
हा ब्लॉग इथे संपत आहे. Bye bye.